सकाळच्या नाश्त्यामध्ये आज आपण इथे उपीट बनवून घेणार आहे. त्यासाठी एक वाटी मी जाडसर म्हणजे जो मोठा रवा असतो तो घेतलेला आहे. दोन कांदे बारीक चिरून घेतलेले आहे, एक टोमॅटो, हिरव्या मिरच्या, आलं मी बारीक चिरलेले, एक छोटी वाटी शेंगदाणे आणि नऊ दहा मी इथे काजू, कोथिंबीर आणि लिंबू लागणार आहे. जिरी मोहरी आपल्याला लागणार आहे फोडणीसाठी, हिंग लागणार आहे आणि हळद लागणार आहे, मीठ लागणार आहे आणि थोडीशी आपल्याला साखर आपण त्यामध्ये घालणार आहे. तर उपीट बनवायला सुरुवात करूया. आठवड्यातून एकदा तरी आपण नाश्त्यासाठी उपीट बनवत असतो. उपीट बनवण्याची पद्धत तशी म्हटलं तर प्रत्येकाची ही वेगवेगळी असते. काही लोकांना उपीट हे मोकळं सुटसुटीत असं आवडतं आणि काही लोकांना थोडंसं ते ओलसर आवडतं. तर आज आपण ओलसर असं जरासं पातळसर असं उपीट इथे बनवून घेणार आहे. कढईमध्ये मी तेल घालून घेतलेले. तेल गरम झालं की जिरी मोहरी, हिरव्या मिरच्या आणि आलं आपल्याला तेलामध्ये सगळ्यात पहिलं घालून थोडंसं परतून घ्यायचं. नंतर ना बारीक चिरलेला कांदा आणि कढीपत्ता यामध्ये घालायचा. कांदा आपल्याला तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा. कांदा जास्त लालसर अजिबात करायचा नाही. उपीट बनवताना शक्यतो कांदा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे, पण लालसर अजिबात इथे करायचा नाही. कांदा आपण तेलामध्ये चांगला शिजवून परतून घेतला की त्यामध्ये आपल्याला टोमॅटो घालायचा आहे. तर टोमॅटोसुद्धा आपल्याला इथे बारीक चिरून घालायचा आहे आणि एक मिनिटभर आपल्याला तेलामध्ये टोमॅटो परतून घ्यायचा आहे. नंतर ना हिंग, हळद मी इथे घातलेले. आता इथे जर तुम्हाला हळद घालायची नसेल आणि पांढरं म्हणजे सफेद कलरचं उपीट बनवायचं असेल, पिवळ्या कलरचं नसेल बनवायचं, तर तुम्ही इथे हळद घालायची नाही, तसंच आपलं सफेद ठेवायचं. एक चमचा साखर आणि चवीप्रमाणे एक चमचाभर मी यामध्ये मीठ घालून घेतलेलं आहे. हे सगळं आपल्याला हलवून घ्यायचं. कोथिंबीर घालून घेतलेली आहे आणि पाणी घालायचं आहे. आता मी एक वाटी रवा घेतलेला आहे, त्यासाठी मी इथे चार वाट्या पाणी घातलेलं आहे. पण जर तुम्हाला ओलसर असं उपीट नसेल पाहिजे तर एक वाटी रव्यासाठी दोन वाट्या किंवा अडीच वाट्या एवढं पाणी तुम्हाला घालायचं, जर उपीट तुम्हाला मोकळं सुटसुटीत पाहिजे नसेल तर. त्यानंतर आपण इथे आधान बनवून घेतलेले उपीटसाठी. आता शेंगदाणे आपण तेलामध्ये फ्राय करून घेऊ, शेंगदाणे आणि काजू. थोडेसे शेंगदाणे फ्राय झाले की मग आपल्याला काजू घालायचे आणि काजूसुद्धा आपल्याला इथे चांगले फ्राय करून घ्यायचे. आता काजू आणि शेंगदाणे फ्राय करून घेतलेले ते आपल्याला इथे काढून घ्यायचे आणि नंतर ना आपल्याला त्यामध्ये रवा घालायचा. रवा घातला की रवासुद्धा आपल्याला हलकासा लालसर कलर येईपर्यंत चांगला भाजून घ्यायचा आणि नंतर शेंगदाणे आणि काजू परत यामध्ये घालून घ्यायचे. इथे आदनाला उकळी आलेली आहे. उकळी आली की उकळत्या आदनामध्ये आपल्याला भाजून घेतलेला रवा यामध्ये सोडून घ्यायचा. शेंगदाणे आणि काजूसुद्धा आपण त्यामध्येच घातलेले. आता शेंगदाणे आणि काजू तुम्ही नंतरनं सुद्धा घालू शकता, वरनं मी येथे डायरेक्ट घालून दिलेले. घालून घेतला रवा की आपल्याला उपीट हलवून घ्यायचं, झाकण ठेवायचं आणि फक्त आपल्याला पाच मिनिट उपीट वाफेवरती शिजून घ्यायचं. बघू शकताय छान असं आपलं उपीट इथे बनवून तयार झालेलं आहे. थोडंसं ते ओलसर झालेलं आहे, पण एखाद्या नाश्ता सेंटरमध्ये जर तुम्ही गेलात तर तुम्हाला या पद्धतीने सुद्धा उपीट तुम्हाला जरासं असं पातळसर खायला भेटेल. छान लागतं खायला, कोरडं लागत नाही, कशामध्ये अडकत अडकत नाही आणि एकदम सॉफ्ट लागतं. तर अशा पद्धतीने नाश्त्यासाठी मी इथे उपीट बनवून घेतलेलं आहे. उपीटची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक शेअर नक्की करा.